तिसरं होत, पुढे गेलं की चौथं होत नाही का? मग विश्वास ठेवायचा कशावर? आणि जगात विश्वासाशिवाय काम नाही, लक्षात घ्या. विश्वास जर तुमचा गमावला, तुमचं आयुष्य संपलं, लक्षात ठेवा. इतका विश्वासाला महत्व आहे या जीवनामध्ये. मग हे कुणावर ठेवायचा? आजकाल कुणाचा कुणावर विश्वास नाही. बापाचा मुलावर नाही, मुलाचा बापावर नाही. काय आईचा मुलावर नाही, मुलाचा आईवर नाही, मित्राचा मित्रावर नाही, भावकीचा भावकीवर नाही, नाही का? भावाचा भावावर नाही, पुढाऱ्याचा गावावर नाही. गावागाव टांगली पुढाऱ्यावर सांगता येणार नाही, नाही का? हो काय म्हणते ती टांगा पट्टी गोळा खाला असं होतोय आता. मग विश्वास ठेवायचा कुणावर? तुम्ही दृढ निश्चय ठेवून राहा, दृढ विश्वास ठेवून राहा, कोणावर तरी एकावर विश्वास ठेवा. आपण काय करतो, एकावर विश्वास आपला नसतो, नाही का? या समाजात सगळ्यात जवळची गोष्ट जर कुठली असेल तर आपली पत्नी किंवा आपला पती, यांच्या इतकं विश्वासाचं नातं दुसरं कुठलं नाही, लक्षात ठेवा. मगाशी सरांनी सांगितलं, लग्न झालं की आई बापाचं प्रेम कमी होतं, बायकोवर जातं, बायकोवर पुन्हा मुलं झालं की कमी होतं, मुलावर जातं, नाही का? म्हणजे विश्वासाचं नातं जर एकच कुठलं असेल तर नवरा बायकोचं नातं सगळ्यापेक्षा महत्वाचं विश्वासाचं. पण ते तरी आज खरं राहिले का? राहिले का खरं? नाही. आता बऱ्याच लोकांनी अं, बायका मिळणाऱ्या पाच पाच दहा दहा लाख रुपये देऊन कर्नाटकात पुरी आणल्या. दहा लाख मी नेलं, घरातलं बी होतं तेवढं घेऊन पाशाला आले. कुठं विश्वास ठेवायचा माणसाने? मग विश्वास ठेवायचा कोणावर? देवावर. देवावर आपला विश्वास आहे का? खरं मनाने ज्याला विश्वास आहे ते हात वर करा. देवावर खरंच विश्वास आहे. आता तुमचा आहे? हात वर करा आहे. मग देव आपल्याकडे यावं वाटतं का?
देवाशिवाय चालतंय काय?
अहो देव आपल्याकडे यावं वाटतं का?
यांना देव आपल्या हृदयातच आहे.
तसं नाही, मी विचारतो त्याचं सांगा.
हा,
देव तुमच्या घरी यावं वाटतो ना?
वाटतं.
विश्वास आहे. मग तुम्ही देवाच्या घरी जावं वाटतं का?
जाऊ.
वाटतं ना? मग जावा की.
कीर्तन आहे.
माणसाचा देवावर सुद्धा विश्वास नाही. आपला देव देव कसा आहे माहिती आहे का तुम्हाला? कसा आहे देव? शनिवार आला की शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता. शनिवारी झाला. रविवार आला काय? वारी वारी माझ्या मल्हारीची वारी. रविवारी कुटुंबा घेऊन मल्हारी. सोमवार आला का काय?
शिव भोळा चक्रवर्ती.
चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. सोमवार. मंगळवार आला की सत्वर पाव मला गावा न्याय गावा येईल तुला. बुधवार आला की बोला पुंडलिक गौरदा हरी विठ्ठल. गुरुवार आला की तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. शुक्रवार आला की आयचा जोगवा जोगवा मागीन, नाही का? शनिवार आला की पुन्हा माग. म्हणजे एखाद्या.